आणि आपल्या सर्वांना इथे उपस्थित सर्वांना संबोधित करावं.
नमस्कार. माझी वसुंधरा अभियान सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय राज्यपाल आचार्य देवव्रत साहेब, MAHARASHTRA विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट ना राहुल नार्वेकरजी, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संबंध सोहळा चाललेला आहे अशा पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, राज्याचे मुख्य सचिव श्री राजेश अग्रवाल, श्रीमती जयश्री भोज सचिव पर्यावरण विभाग, सुधाकर बोबडे अभियान संचालक माझी वधू वसुंधरा अभियान, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून आलेले उपस्थित लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी, सर्व उपस उपस्थित पुरस्कार प्राप्ते आणि माझ्या बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, माझी वसुंधरा अभियान चार पाच अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा सन्मान सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठीच अतिशय आनंदाचा, अभिमानाचा आणि ऐतिहासिक असा क्षण आहे, कारण आज आपण निसर्गाशी नातं जोडणाऱ्या आणि पर्यावरण रक्षणासाठी उत्कृष्ट काम करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा गौरव करत आहोत. माझी वसुंधरा अभियान चार पाच मध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्वच पुरस्कार प्राप्त स्थानिक स्वराज्य संस्थांचं मी सुरुवातीलाच मनापासून अभिनंदन करते, आपल्या सर्वांनाच शुभेच्छा देते. आज आंतरराष्ट्रीय मातृदिन मातृभाषा दिन सुद्धा आहे. आपल्याला भाषा आणि संस्कृतीप्रेमी जागरूकता निर्माण करण्याचा हा दिवस आहे. या दिनाच्याही आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. आत्ताच पंकजाताईंनी सांगितल्याप्रमाणे पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या पंचतत्वांचं जतन करणं ही आपली संस्कृती आहे, हे आपलं कर्तव्य सुद्धा आहे. आज संपूर्ण जगभरामध्ये हवामानाचं संकट आपल्यासमोर उभं असताना माझी वसुंधरा अभियान चार पाच या टप्प्यांमध्ये आपण ज्या पद्धतीनं वृक्षारोपण, घनकचरा व्यवस्थापन आणि जलसंधारणाची कामं केली आहेत ही अत्यंत कौतुकास्पद आहेत. त्यामुळे माझी वसुंधरा हे केवळ अभियान राहिले नसून ती एक लोक चळवळ बनलेली आहे.
पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत विकासाचा विचार करताना आपल्याला दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. निसर्गाच्या बाबतीमध्ये त्यांच्या मनात असलेलं हळवेपण आपल्या सर्वांनाच सर्वांनीच अनेकदा पाहिलेलं आहे. आज आपण पाहिलं तर अनेक क्षेत्रामध्ये MAHARASHTRA आनं देशाला दिशा दिली आहे, परंतु हा विकास केवळ आर्थिक वाढीपुरता मर्यादित नसून तो शाश्वत, पर्यावरणपूरक आणि भावी पिढ्यांचा विचार करणारा असावं असं आदरणीय दादांचं स्वप्न होतं. माझी वसुंधरा अभियान हा राज्य शासनाचा पर्यावरण पर्यावरण बदल विभागातर्फे राज्यात राबविण्यात येणारा अनोखा असा एकात्मिक असा उपक्रम आहे. अभियानाची रचना कार्बन पृथक्करण, हरत हरितवायूंचे उत्सर्जन कमी करणे आणि नागरिकांमध्ये शाश्वत जीवनशैलीचा प्रचार करणे ह्या तीन स्तंभावर आधारित आहे. MAHARASHTRA हे कृषीप्रधान राज्य आहे. शेती असंच क्षेत्र आहे की ज्याची निसर् निर्भरता ही निसर्गावर अवलंबून आहे. जमीन, पाणी, हवा या नैसर्गिक घटकांवरती शेती अवलंबून आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळं वातावरण बदलामुळे सर्वात जास्त प्रभावित हे आपले शेतकरी बांधव होत असतात. याची नोंद आपण सर्वांनीच घेतली पाहिजे. हरित MAHARASHTRA योजनेअंतर्गत राज्यामध्ये एक लाख हेक्टर बांबू लागवडीचे उद्दिष्ट निष्ठ करण्यात आलेलं आहे. मनरेगा योजनेतून बांबू व्यतिरिक्त वाळा, शेवगा, फळपीक, फुलपीक, इतर वृक्ष, तुती लागवड आणि कुरण विकासाचे करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले जात आहे. बांबू उद्योगाला प्राधान्य देण्यासाठी राज्य शासनातर्फे एक हजार पाचशे चौतीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. या अभियानांतर्गत ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांची जबाबदारी आणखीनच वाढलेली आहे. कचरा व्यवस्थापन असेल तर इतर गोष्टी असतील त्यामध्ये विकास करत असताना नवीन नवीन तंत्रज्ञानाचा आपण अवलंब केला पाहिजे. यामध्ये लोकसहभाग वाढवला पाहिजे. खरं तर सार्वजनिक जीवनामध्ये कोणतीही चळवळ उभी करायची असेल, तिचे सातत्य टिकवायचे असेल तर या चळवळीशी निष्ठेनं जोडलेल्या कार्यकर्त्यांची नितांत आवश्यकता असते. एक व्यक्ती संकल्प करू शकते, दिशा देऊ शकते, पण त्या संकल्पाला जनआंदोलनाचे स्वरूप देण्याचे सामर्थ्य कार्यकर्त्यांच्या एकजुटीत असते. खरं तर आपल्याला माहिती नसेल, मी स्वच्छता अभियानाच्या कामात प्रत्यक्ष अनुभवलेले अनेक क्षण आहेत. जेव्हा एखादा सामान्य कार्यकर्ता मनापासून पेटून उठतो आणि त्या कार्याला स्वतःचं ध्येय मानतो, तेव्हाच चळवळ यशाच्या दिशेने वाटचाल करू शकते. आदरणीय अजितदादा आणि आर आर आबांच्या कालखंडात उभारलेली ग्रामस्वच्छता आणि निर्मल ग्राम चळवळ ही देशासाठी आदर्श ठरली. गावांगावात निर्माण झालेला लोकांचा सहभाग, महिलांची, युवकांची भूमिका आणि स्वच्छतेकडे पाहण्याचा बदललेला दृष्टिकोन, त्यामुळे ही चळवळ केवळ शासकीय योजना न राहता लोकांची स्वतःची चळवळ बनली. मी माझ्या काटेवाडीसारख्या छोट्या गावापासून स्वच्छतेच्या चळवळीला सुरुवात केली. ही चळवळ माझ्या गावाला स्वच्छ सुंदर बनवून गेलीच, पण आंतरराष्ट्रीय पातळीवर सार्क देशाच्या संमेलनामध्ये मला जाण्याचं भाग्य लाभलं. स्वच्छतेच्या प्रवासात काम करताना माझी एक ठाम भूमिका समजूत आहे की कोणतीही चळवळ ही एक व्यक्तीपुरती घडत नाही, ते ध्यास घेतलेल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या मोहळामुळे आकाराला येते. आपण MAHARASHTRAत असे अनेक आदर्श निर्माण केले आहेत आणि भविष्यातही स्वच्छता, पर्यावरण आणि अवसंदुराच्या जतनासाठी ही चळवळ परंपरा पुढे नेण्याचा आपला संकल्प आहे. स्थानिक पातळीवर सुरू असलेला हा प्रवास राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्यासाठी आपली क्षमता आहे आणि या दिशेने आपण सर्वजण एक एकजुटीनं वाटचाल करूयात. हे अभियान यशस्वीपणे आणि मोठ्या प्रमाणात राबवल्याबद्दल मी पर्यावरण मंत्री पंकजाताई आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करते, त्यांना शुभेच्छा देते. MAHARASHTRA हे वेगानं वाढणारं राज्य आहे, परंतु ही वाढ पर्यावरणपूरक, सर्व सर्वसमावेशक आणि शाश्वत असणं आवश्यक आहे. विकास आणि पर्यावरण यांचा समतोल राखत वैज्ञानिक नियोजन आणि लोकसभाच्या बळावर आपण वातावरण अनुकूल MAHARASHTRA घडवूयात. चला आपण सर्वजण मिळून भविष्यातील पिढ्यांसाठी सुरक्षित, हरित आणि सक्षम MAHARASHTRA उभारण्याचा संकल्प करूयात. परत एकदा आपल्याला सर्वांना शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.